नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. दुचाकीची बोरवेल ट्रकला धडक, एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. रात्रीच्या सुमारास लाखनीकडून भंडाऱ्याच्या दिशेने स्वगावी जात असलेल्या दुचाकीने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका बोरवेलच्या ट्रकला जोरदार धडक दिल्याची घटना लाखनी तालुक्यात घडली. सदर घटना 7 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील गडेगाव फाटा येथे राष्ट्रीय महामार्गावर घडली. या घटनेत दुचाकीस्वार विश्वनाथ भोजराज कोकोडे वय 21 वर्षे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर प्रदीप कुंबरे वय 21 वर्ष हा गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. या प्रकरणी लाखनी पोलिसात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील मृतक आणि जखमी युवक दोन्ही दुचाकीने काही कामानिमित्त लाखनी येथे आले होते. आपले काम आटोपून रात्रीच्या सुमारास ते स्वगावी गांगलवाडा येथे जाण्यास निघाले. दरम्यान वाटेत गडेगाव फाटा येथे रस्त्याच्या कडेला 8879 क्रमांकाचा ट्रक गाडीचे लाईट बंद करून बोरवेल मशीनचा ट्रक आडव्या स्थितीत थांबला होता. त्या थांबल्या ट्रकला MH 36 T 2151 क्रमांकाच्या दुचाकीने जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वार एका तरुणाचा जागेतच मृत्यू झाला, तर दुसरा इसम गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती लाखनी पोलिसांना देण्यात आली असून लाखनी पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखनी शवागारात पाठविले. या घटनेत मृतक दुचाकीस्वाराच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आरोपी ट्रक चालक शंकर लक्ष्मण पाकमोडे वय 42 वर्षे राहणार मानेगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे करीत आहेत.